बेलापूर येथील नियोजित सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज जर का महानगरपालिकेच्याच पैशातून उभारायचे आहे तर आमदारांनी नगरसेवकाची निवडणूक लढवावी असा टोला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांना लगावला असून त्या आमदार म्हणून पूर्णतः निष्क्रिय ठरल्याचा आरोप काळे यांनी केला आहे.
मुळात विद्यमान आमदार या सहा वर्ष विधान परिषदेवर होत्या, दहा वर्ष सलग आमदार आहेत विधानसभेवर. सोळा वर्षांनंतर आज कुठेतरी निविदा निघते. अहो, आत्तापर्यंत हॉस्पिटलचं उद्घाटन व्हायला हवं होतं. अजूनपर्यंत विद्यमान आमदार बहुउद्देशीय इमारत भूमिपूजन करतात. महाराष्ट्र भवन तर अजून पेंडिंग आहे. बरं, तुम्ही साडेसातशे कोटी रुपये खर्च करून बेलापूरमध्ये मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करणार आहात आणि आत्ता अडीचशे कोटीची निविदा, मग नंतर निविदा भरणार कोण, नंतर कंत्राटदार ती भरणार, म्हणजे निवडणुकीनंतर ती निविदा उघडली जाणार, नंतर ते काम होणार, नंतर ती इमारत उभी राहायला पाच वर्ष, म्हणजे ती पाच वर्ष, सोळा वर्ष, एकवीस वर्ष, म्हणजे जो जन्माला लहान मुलाला तो एकवीस वर्षानंतर सोयी सुविधा घेणार. बरं, याची गरज आहे का? चार आणि पाच हजार कोटीचं बजेट आहे नवी मुंबई महानगरपालिकेचं. वाशीमध्ये आपलं संदर्भ रुग्णालय खूप मोठी जागा आहे, अर्धी जागा आपण फोर्टिज हॉस्पिटलला दिली आणि फोर्टिज हॉस्पिटल बरोबरचा करार दोन हजार बावीसला संपलाय. ऑलरेडी बिल्डिंग आहे मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तुम्ही करार संपलेला आहे, फोर्टिजला हाकला आणि पाच पन्नास शंभर कोटी रुपयामध्ये तिथे महानगरपालिकेचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं राहू शकतं. बरं, एक रुपयाचा खडकू तुम्ही आणलेला नाही राज्य सरकारकडून. आमदाराचं काम काय महापालिकेच्या निधीतून सोयी सुविधा देणं असतं का? राज्य सरकार तुमचं आहे, दहा वर्ष मुख्यमंत्री तुमचे आहेत, उपमुख्यमंत्री तुमचे आहेत, दहा वर्ष तुम्ही त्या पक्षाचे आमदार आहात. राज्य शासनाचं शासकीय हॉस्पिटल किंवा शासकीय कॉलेज का नाहीये नवी मुंबईमध्ये? याच्यासाठी दोनही आमदार कुठे स्थानिक लेवलला राज्य स्तरावरती पाठपुरावा करताना का दिसत नाही? म्हणजे राज्य शासनाचा एकही रुपया आणायचा नाही आणि नवी मुंबईकरांच्या पैशातूनच हॉस्पिटलची निविदा काढायची आणि सांगायचं की आम्ही आमदार म्हणून काम केलं, मग नगरसेवक व्हा. मग आमदार काय होत आहे? जर नवी मुंबई महानगरपालिकेच्या खर्चातून पैसेतून जर हॉस्पिटल उभं करायचं तर आपण नगरसेवक व्हावं, आपण आमदार की लढू नये, आपण आमदार होऊ नये. मला वाटतं हा खूप संभ्रम निर्माण करणं आणि निवडणुका जवळ आल्यात म्हणून दहा वर्षात मी काहीतरी केलंय असं दाखवण्याचं काम सुरू आहे. गेल्या दहा वर्षात इथे आणि मागच्याही सहा वर्षात ज्यावेळी त्या विधान परिषद होत्या, सोळा वर्षामध्ये आमदार म्हणून अत्यंत निष्प्रभ आमदार महाराष्ट्रातल्या म्हणून त्या ठरल्या.
सिनियर फील्ड जर्नलिस्ट फोरम जोशी यांसोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.